नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
प्रभू श्रीरामांच्या नामस्मरणात तल्लीन असलेले 14 फुटी श्री मारुती मूर्तीचे अनावरण सोहळा मारुती सेवा मंडळ, सांगली वेस, महासत्ता चौक, इचलकरंजी यांच्या वतीने रवींद्र माने यांच्या मार्गदर्शनाने 31 फूट शेपटीचे वरती विराजमान असलेले श्री 14 फुटी श्री मारुती मूर्तीचा अनावरण सोहळा सोमवार दिनांक 22 जानेवारी सायंकाळी 6:30 वाजता खासदार धैर्यशील माने यांच्या शुभ हस्ते, माजी खासदार कल्लाप्पा अण्णा आवाडे यांच्या अध्यक्षतेखाली इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, आमदार प्रकाशराव आवाडे, माजी आमदार सुरेशराव हळवणकर, वसंतराव दत्तवाडे, अशोक स्वामी, सतीश डाळ्या, सागर चाळके, मुकुंद फाटक, रवींद्र माने, संजय तेलनाडे, राहुल खंजिरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न होणार असून या सोहळ्यास रामभक्तांनी उपस्थित राहावे असे आयोजकांनी आवाहन केले आहे. या मूर्तीचे वैशिष्ट्य असे की 31 फूट आपले शेपटीला वेटोळे मारून श्री मारुती विराजमान झाले आहेत. श्री मारुतीचे वजन 800 किलो आहे. दक्षिण भारतात प्रथमच अशी मूर्ती असल्याचे आयोजकांनी सांगितले आहे. यावेळी रवींद्र माने, प्रवीण फगरे, सुशील ताडे, नागेश शेळके, संजय चव्हाण, ज्ञानेश्वर पिसे, ज्योतिबा माळी, आबासाहेब शेळके, महेश जाधव, सुशील खैरमोडे, विनायक काळे, चंदनसिंग राजपूत असे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.